सिन्नर नगरपालिका निवडणुकीसाठी आता चांगलीच चुरस बघायला मिळत आहे. फक्त नवीन चेहऱ्यांना यंदा संधी मिळणार का? तर नाही. ज्या चेहऱ्यांनी चांगली कामे करून आपल्यावरचा विश्वास कायम ठेवलाय त्यांनाही संधी मिळणार आहे. याचीच प्रचिती मिळते वैशाली अनिल वराडे यांच्या अर्जभरणीवरून. वैशाली अनिल वराडे या माजी नगरसेविका आहेत. प्रभाग क्रमांक 11 मधून त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रभाग 11 अ हा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला यासाठी राखीव आहे. या जागेवर उमेदवारी अर्ज भरून वैशाली वराडे यांनी आपल्या उमेदवारीवर दावा ठोकला आहे. कमलनगर, देशमुखनगर, सरस्वतीनगर, ढोकेनगर, गुरुदत्तनगर, शिवाजीनगरचा थोडासा भाग आणि मॉडर्न कॉलनी हे परिसर या प्रभागात प्रामुख्याने येतात. वैशाली वराडे या 2009 मध्ये नगरसेविका होत्या. त्यावेळच्या अल्पकाळ असलेल्या सत्तेत सुद्धा त्यांनी गावठाण परिसरातील रस्ते मार्गी लावले होते. त्यानंतर 2016 मध्ये प्रभाग बदलून निवडणूक लढवली गेली. येथे मात्र फक्त 4 मतांनी पराभव स्वीकारावा लागला. पण आता परत एकदा सज्ज होत प्रबळ दावेदारी दाखल करताना पक्षाचा एबी फॉर्म आणि 3 तारखेचा विजय याविषयी वैशाली अनिल वराडे यांनी विश्वास व्यक्त केला आहे. महिलांचे संघटन, पती अनिल वराडे यांचे संघटन कौशल्य आणि रणनीती या वैशाली वराडे यांच्या जमेच्या बाजू ठरू शकतात. वैशाली वराडे सुद्धा मी फक्त झेरॉक्स कॉपी नाही तर प्रबळ महिला उमेदवार आहे या मुद्द्यावर नगरसेविका पदासाठी प्रबळ दावेदार ठरू शकतात. शंतनू कोरडेसह सुजल shitole, SCNnews.
Vaishali Anil Varade प्रभाग क्रमांक 11 अ मधून उमेदवारी करत आहे. माननीय आमदार माणिकराव कोकाटे यांच्या आशीर्वादाने व सीमंतिनी दिदी यांच्या सहकार्याने मी प्रभाग क्रमांक 11मध्ये उमेदवारी करत आहे. तर प्रभाग क्रमांक 11तल्या लोकांनी मला त्यांच्या समस्या दूर करण्याची पुन्हा संधी द्यावी आणि मी माजी नगरसेविका असून मला त्यातला अनुभव आहे. तर प्रभागातल्या नागरिकांनी माझ्यावर विश्वास ठेवावा आणि मला चांगल्या मतांनी विजयी करावा. धन्यवाद.